इकडचा विकास होतोय का?
कुठला विकास बघा ना, विकास.
मुख्य समस्या काय आहेत मार्केटच्या?
मार्केटची कुठली काही काम होत नाही. मार्केट सगळ्या अडचणी मार्केटचे आहेत. हे खोदून ठेवले 2 महिने झाले, यात कामगार काम कसे करायचे?
स्वच्छता होते का रोजच्या रोज?
काही नाही होत.
विकास दिसतो इकडे कुठे?
काही विकास दिसत नाही.
मार्केटमधल्या काय समस्या आहे तुमच्या?
ते म्हणजे काय मार्केटचं म्हणजे काय सांगून फायदा, मार्केटचं म्हणजे काही सांगून फायदा नाही. मार्केटमध्ये धंदे राहिले नाहीत पहिल्यासारखे.
विकास होताना दिसतो का?
विकास सगळेच करतात हो, पैसे खाऊन विकास करतात, पैशाचं काय.
सगळे खोदून ठेवले, साफसफाई नाही, संडासची सोय नाही, सगळं पाक म्हणजे बेअवस्था. 50-1 हजार लोक अपडाऊन असते दररोज.
तरी इथे बाथरूमची सोय नाही, ना पाण्याची सोय नाही,
त्यांच्या बाथरूमची सोय नाही, ना पाण्याची सोय, नियोजनबद्ध
म्हणजे नियोजनबद्ध काम नाही होत आहे.
काम नाही.
काम नाही.
नमस्कार, Max Maharashtra आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण APMC market या ठिकाणी आहोत आणि APMC मार्केटमधले मुख्य जे समस्या आहेत त्या समस्यांसंदर्भात आपण नागरिकांशी चर्चा करणार आहोत. त्यासोबतच राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल किंवा मग शिंदेगट असेल किंवा ठाकरे बंधू असतील, एकंदरीतच Navi Mumbai महानगरपालिकेमध्ये कोणाला बहुमत मिळणार, कोणाची सत्ता येणार किंवा महापौर कोणाचा बसेल या संदर्भात आपण नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर थेट नागरिकांशी चर्चा करूयात.
कसा सर्वे?
क्या बोलेंगे, महानगर पालिका का चुनाव है, क्या इधर की मुख्य समस्या है, क्या कहना चाहेंगे? मराठी?
समस्या, सगळ्या समस्या आहेत.
हाँ, बोला बोला.
कचऱ्याची समस्या आहे, ट्रॅफिकची समस्या आहे, साफसफाई रोजची होत नाही.
हाँ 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 हाँ
आणखी सांगण्यासारखं तसं भरपूर आहे, पण कामं सुद्धा चांगली झालेली आहेत.
हाँ हाँ.
नाही साहेबांकडून कामं चांगली झाली आणि इथून पुढं पण त्यांच्याकडून अपेक्षा तीच आहे.
काय होतं, विकास होतोय? विकास होतोय?
विकास होतो, बऱ्यापैकी होतो.
हा.
हा, तसं म्हणजे जेवढं व्हायला पाहिजे तेवढं होत नाही.
हम्म
लोकशाही आहे, सगळं काही चालतंय.
हम्म.
कोण भ्रष्टाचार करतोय, कोण काय करतोय, पण त्याच्याबद्दल आपण बोलू शकत नाही. आपल्याला काय आहे, विकासाशी मतलब आहे.
हा.
सध्या विकास होतो, चांगल्यापैकी होते आणि नाईक साहेबां ज्याची काम आहे तसं दुसरं कोणी काही करू शकत नाही.
महानगरपालिकेवर कोणाची सत्ता येऊ शकते, काय वाटतं याच्यावर?
तसं त्यांची येऊ शकते सध्या.
कोणाची कोणाची?
नाईक साहेब.
नाईक साहेब.
नाईक साहेब.
मंदाताई आणि नाईक साहेब यांच्यामध्ये थोडंसं वादग्रस्त वक्तव्य होतात, काय वाटतं या याच्यावरती वक्तव्यांवरती?
हा, तसं ते राजकारणाचा विषय, त्याच्यात मी काही बोलू शकत नाही.
हा हा.
हा, त्याच्याशी आपल्या राजकारणाची घेणं देणं नाही. म्हणजे नाईक साहेब करतात ते दुसरं कोणी करू शकत नाही.
बेरोजगारी वाढताना दिसते.
बेरोजगारी वाढलेलीच आहे ऍक्च्युली, पहिल्यापासून बेरोजगारी आणि वाढतीच आहे.
याला कारणीभूत कोण आहे?
त्याला कारण तसंच ज्याची त्याचे गटचं, तुमच्या जर गटचं असेल तर तुम्ही काय करायचं, माझ्या जर गटचं असेल तर मी तू कुठं कुठं पण लात मारून पाणी काढू शकतो. सरकारची थोडीफार कुठंतरी ध्येय धोरणं चुकीचे आहेत, पण त्यातून मार्ग जर काढला तर आणखी खूप काही चांगलं होऊ शकतं.
ठीक आहे. एकंदरीतच महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि आपण इकडे जर APMC मार्केटमध्ये बघितलं तर असंख्य कचरा वगैरे पाहायला मिळतो.
हा.
स्वच्छतेचा एक महत्वाचा भाग आहे, परंतु स्वच्छता केली जात नाही अशी काही प्रतिक्रिया आहे ती नागरिकांकडून मिळते. आपण यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. काय सांगाल, महानगरपालिकेची निवडणूक आहे, कशा पद्धतीने इकडचा विकास होतोय?
विकास आता तर काय प्रशासकच होता एवढे वर्ष आता, त्यामुळे विकासाबद्दल काय गव्हर्नमेंट ज्या पद्धतीने करतंय.
हा हा हा
आता तर इलेक्शन आहे, मला वाटतं किती वर्षांनी इलेक्शन लागले आता, हा 8 वर्षानंतर.
हा, 8 वर्षानंतर इलेक्शन लागलं.
मग आता आता अपेक्षित काय करणार, अपेक्षा काय करणार? तसं तर Navi Mumbai महानगरपालिकेने तर अवॉर्ड घेतले 2 वेळेला, स्वच्छतेचा अवॉर्ड आहे.
स्वच्छतेचा अवॉर्ड आहे Navi Mumbai महानगरपालिकेचा. हा,
हा, तर त्या हिशोबाने अपेक्षा तर आहे लोकांकडून की चांगलंच काम व्हावं म्हणून, किंवा चांगलंच म्हणजे
विकास होतो नवी मुंबईत.
विकास तर खूप भरपूर होतोय.
एकीकडे इंडस्ट्रियल एरिया आहे, दुसरीकडे APMC market आहे, हजारोंच्या संख्येने इकडे कामगार येतात. कसं व्यवस्थापन असतं?
तसं मुंबईत तर लोंढा भरपूर येतोच आहे, परदेश म्हणजे बाहेरगावावरून येतोय, महाराष्ट्रातून येतोय, तो काही थांबलेला नाहीये. पण इथलं जे नियोजन आहे ते नियोजनबद्ध काम व्हावं हीच अपेक्षा आहे, दुसरं काय.
काय वाटतं आता Navi Mumbai महानगरपालिकेवर कोणाची सत्ता येऊ शकते? पहिले तर 2015 राष्ट्रवादी आणि म्हणजे काँग्रेसची होती, तर आता कोणाची येऊ शकते?
आता तसं तर काही चित्र नाही, पण भाजपाचंच सरकार येऊ शकेल.
नाही, मागच्या वेळेस भाजपा जी आहे ते बॅकफुटला होती, म्हणजे फक्त 6 नगरसेवक
यावर्षी गणेश नाईक साहेबांच्या याच्यामध्ये भाजपाच लागेल.
येऊ शकते.
हा, 100%.
एकंदरीतच गणेश नाईक साहेबांच्यामुळे भाजपा येऊ शकते अशा पद्धतीचं जे वक्तव्य आहे ते यांनी केलंय. आपण अजून काही लोकांशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, महानगरपालिकेची निवडणूक आहे, इकडचा विकास होतोय का?
नाही, आपल्याला काय आलं त्यातलं कुठला विकास बघा ना, विकास
मुख्य समस्या काय आहेत मार्केटच्या?
मार्केटची कुठली काही काम होत नाही. मार्केटची सगळ्या अडचणी मार्केटचे आहेत.
हा,
हे खोदून ठेवले 2 महिने झाले, यात कामगार काम कसे करायचे?
स्वच्छता होते का रोजच्या रोज?
काही नाही होत,
विकास दिसतो इकडे कुठे?
काही विकास दिसत नाही. तुम्ही फोटो काढा बघा विकास किती खड्डे किती खोदून ठेवले बघा.
मुंबईत कोणाचा महापौर येईल?
BJP चे होईल.
BJP. तर काय सांगाल इकडच्या Navi Mumbai?
मुंबई का Navi Mumbai? Navi Mumbai BJP.
काही विकास नाही इकडचा. सगळे खोदून ठेवले, साफसफाई नाही, संडासची सोय नाही, सगळं पाक म्हणजे बेअवस्था.
हजारो लोक हे मार्केटमध्ये येत असतात, त्या अनुषंगाने काय सांगाल तुम्ही?
एवढे कामगार असून
काय म्हणला?
हजारो लोकांचा अपडाऊन ह्या मार्केटमध्ये असतं.
हा, हजार नाही जास्त, 50-1 हजार लोक अपडाऊन असते दररोज.
जास्त तरी इथे बाथरूमची सोय नाही ना, पाण्याची सोय नाही,
त्यांच्या असं बाथरूमची सोय नाही ना पाण्याची सोय. अशी परत एक खोदून ठेवले, कामगारांना काम सरळ करता येत नाही, सर वॉचमॅन गाड्या बरोबर लावत नाहीत,
म्हणजे नियोजनबद्ध काम नाही होत आहे.
नियोजनबद्ध काम नाही.
काम नाही.
काय सांगाल प्रशासनाला?
त्या आता काय नाही, आम्ही निवडून द्यायचं म्हणजे त्यांनी कामं केले.
नाही, बाजार समितीचं आम्हाला एक बोलायचं, बाजार समितीला या मार्केटमधून एवढं उत्पन्न जाते, जवळजवळ कोट्याधीश रोजची कमाई उलाढाल आहे.
आम्हाला बाजार
पण त्या हे सरकारने गव्हर्नमेंट लक्ष घालायला पाहिजे. एवढं जर उलाढाल होते, रोजची होते, म्हणजे गव्हर्नमेंट लक्ष घाला पाहिजे इकडं.
मार्केटमधून कोट्याधीश गव्हर्नमेंटला जाते रोजची, तरी सुद्धा गव्हर्नमेंट लक्ष टाकायला पाहिजे ना गव्हर्नमेंटने.
काय वाटतं महापौर कोणाचा बसेल इकडे?
हे काय एवढं सांगता येणार नाही आम्हाला, कारण राजकारणात आम्ही
8 वर्षानंतर निवडणूक लागलेली आहे महानगरपालिकेची, तर सत्ता कोणाची येऊ शकते इथं Navi Mumbai महानगर?
सत्ता काय आता भाजप आहेच की शेवटी, दुसरं कोण येणार आहे?
नाही, Navi Mumbai भाजपची.
नवीन भाजप.
गणेश नाईकांचं काम
गणेश नाईकांचं काम चांगलं आहे त्यामुळे.
हो.
एकंदरीतच कोट्यावधी रुपयांची उलाढाल ही महानगरपालिकेतून होत असते आणि महानगरपालिकेतून कोट्यावधी रुपयांची ज्या पद्धतीने उलाढाल होते त्या पद्धतीने इकडचं मार्केटचं जे डेव्हलपमेंट आहे ते डेव्हलपमेंट पाहायला मिळत नाही. आपण पाहू शकता किती अस्वच्छता आहे ना. हजारो पण कमीत कमी 50,000 जे नागरिक आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि अपडाऊन करत असतात. दादा, महानगरपालिकेची निवडणूक आहे, काय सांगाल? इकडच्या मुख्य समस्या काय आहेत मार्केटच्या?
हा, मला काय तर ते कळतं, माझं काय मतदान आहे तेव्हा.
मार्केटच्या मुख्य समस्या काय आहेत? हा, तुम्ही इकडे वोटिंग नाही तुमचं, पण तुमच्या काहीतरी समस्या असेल ना इकडच्या मार्केटमधल्या?
माझं मतदान नाही ते. नाही. हा,
मार्केटमधल्या काहीतरी समस्या असेल ना?
लागले पाहिजे बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव ठाकरे.
हा, उद्धव ठाकरे येतील वाटतं असं?
हा, असं वाटतंय मला.
हा, अजून काय सांगाल मार्केटमधल्या काय समस्या आहे तुमच्या?
मार्केटमध्ये काय, मार्केटचं म्हणजे काय सांगून फायदा नाही. मार्केटचं म्हणजे काही सांगून फायदा नाही. मार्केटमध्ये धंदे राहिले नाहीत पहिल्यासारखे.
आपण काही अजून नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. मराठी
हिंदी बात करना दादा, हिंदी.
महानगर पालिका चुनाव आ रहा है, क्या कहेगा? मार्केट का क्या समस्या है?
मार्केट का समस्या तो मैं मार्केट में थोड़ी रहता हूँ, मैं तो माल खरीदने आता हूँ. मैं नाला सोपारा का रहने वाला हूँ.
हाँ, नाला सोपारा से यहाँ आते हो, कैसा लगता है यहाँ पे आते हो तो?
हाँ, माल लेने आता माल अच्छा लगता है भाई, माल सस्ता मिलता है, भोजन का भला भी होता है ये मार्केट से.
हाँ,
हाँ, आगे और क्या.
वहां से यहाँ आने के लिए खर्चा कितना आता है देखो?
वहां से आने के लिए वो गाड़ी में आते हैं, अपना खर्चा कुछ नहीं जाता है. यहाँ से माल डालने के लिए खर्चा जाता है. हाँ, गोनी के पीछे 60 रुपये.
होने के पीछे 60 रुपए में नाला सोपारा में डिलीवरी हो जाता है.
हाँ हाँ, डिलीवरी होता है, समझ रहे.
यहाँ पे क्या समस्या लगती है आपको मार्केट का?
यहाँ पे कुछ अपनों को समस्या नहीं लगता भाई. हाँ, ऐसा कुछ समस्या नहीं यहाँ पे, सब ठीक ठाक है. बहुत जन.
नाला सोपारामधून हा डेली अपडाऊन करतो आणि इथून 60 रुपये जे आहे ते एका गोणीच्या मागे द्यावे लागतात. म्हणजे स्वस्त पूर्ण माल मिळतो म्हणून मुंबईच्या परिसरातून जिकडून जिकडून हे जे ग्राहक आहेत त्या या मार्केटमध्ये येत असतात आणि मार्केटमधून माल जे आहे ते घेऊन जात असतात. आपण अजून काही नागरिकांशी संवाद साधणार आहोत.
बाजार नाही, काय नाही, एकदम पडलेले बाजार आहे. ते वांगे बघा, 10 रुपये किलो खपत नाही. उधाडा पण चालू आहे, 150ला पण, 150ला, 200ला पण. मार्केटची परिस्थिती सध्या हे.
याचा फटका शेतकऱ्यांना बसतो का?
हो, 100% ना. आता आम्ही 150ला विकतो, आम्ही किती पैसे पाठवू शेतकऱ्याला? परत नाही पाठवू शकत ना. त्याच्यामुळे नुकसान शेतकऱ्याचे. मार्केट पडलं, नुकसान शेतकऱ्याचे.
काय अपेक्षा वाटतात मग?
अपेक्षा काही नाही आता सध्या एक एक महिना अजून बाजार चालणार नाही.
विकास होताना दिसतो का?
विकास का, विकास वगैरे काही नाही. विकास काय म्हणजे मार्केटचा म्हणताय का, कुठला म्हणताय?
नाही, पूर्ण पूर्ण Navi Mumbai महानगरपालिकेचा.
विकास तर सगळेच करतात हो, पैसे खाऊन विकास करतात, त्या पैशाचं काय?
मागील 8 वर्ष प्रशासक, 3 वर्ष प्रशासक होता का, कशा पद्धतीने काम चालू होतं इकडं?
हा. काम करतात हो, काम सगळेच करतात, कामाचा काय विषय नसतोय. रोडचे वगैरे कामं चालू असतात. वरून मी देतो म्हटलं, काम करावं लागतं त्यांना.
तर काय सांगाल, महानगरपालिकेची निवडणूक आहे, निवडणुकीच्या अनुषंगाने मुख्य
बोल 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 बोल, अरे बोल बोल, काय होत नाही.
आपल्याला काय
समस्या काय? मुख्य समस्या काय आहेत मार्केटच्या?
मार्केटचं काय, जे सुखसुविधा आहेत ते व्हायला पाहिजे.
हा. कोणत्या कोणत्या सुविधा व्हायला पाहिजेत?
एक मिनिट, हे बोलतील एक मिनिट.
कोणत्या कोणत्या सुविधा व्हायला पाहिजेत?
कुठे नवी मुंबईमध्ये?
हा, इथे मार्केटला सध्या मार्केटचा टॉपिक झाला आपला.
मार्केटला आहे सुविधा आहे आता सगळ्या, आता का अपुरं पडायला लागले मार्केट लोकसंख्येच्या दृष्टीने असं आहे.
दिवसाला किती लोकांचं डेली अपडाऊन असतं या मार्केटमध्ये?
ते तर काउंटच करू शकत नाही.
कारण मला जो आकडा मिळाला तो 50,000 लोक अपडाऊन करत असतात या मार्केटमधनं किंवा माल विक्रेता आणि याच्यापासून.
हो, 50-60 हजार 70 हजार
त्या पद्धतीने सुखसोयी आहे तिकडे.
आहे, सुखसोय आहेत सगळे.
एकंदरीत नवी मुंबईमध्ये कशा पद्धतीचा विकास अपेक्षित आहे?
ऍक्च्युली जसं बघितलं तर नवी मुंबईत विकास ऑलरेडी झालेला आहे. आणि कसं आहे की शेवटी या ठिकाणी कसं होतं आहे की ऑपोजिशनवाल्यांना डायरेक्ट बिनविरोध निवडणुका व्हायला लागल्यात. हे कुठेतरी लोकशाहीसाठी घातक आहे. याच्या विरुद्ध पत्रकारांनी देखील आणि सर्वसामान्य जनतेने देखील आवाज उठवला पाहिजे या गोष्टीवर.
तुमचं म्हणणं आहे बिनविरोध निवडणूक व्हायला नको.
नाही व्हायला पाहिजे ना. तुम्ही नोटाचा ऑप्शन ठेवा ना मग, त्या तो उमेदवार आणि नोटा, मग नोटाचा ऑप्शन तुम्ही काढूनच टाका कायमचं.
या संदर्भात मनसे जे नेते आहेत प्रमुख राज ठाकरे हे कोर्टात जाणार, त्यांच्या कशा पद्धतीने तुम्ही त्या या विधानाकडे बघता?
राजसाहेब कोर्टात जातात ते बरोबर जात आहेत, कारण की निवडणुका जर बिनविरोध व्हायला लागल्या तर निवडणूकच घेऊ नका ना, डायरेक्ट असे सगळ्यांना विन करून टाका. शेवटी लोकशाहीचा अर्थ काय राहतो त्या? शेवटी बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान ठेवलंय त्याचा अर्थ काय राहतो?
संविधानाप्रमाणे हे सरकार चालतंय का?
नाही चालत आहे ना. हे बिनविरोध निवडणूक म्हणजे ते दमदाटी करून त्याला आता तुम्ही सोलापूरमध्ये बघा, सोलापूरमध्ये एका मनसेच्या उमेदवाराला जीव मारला, जीव मारण्यापर्यंत यांची मजल गेलेली आहे. हे कुठे थांबलं पाहिजे. यासाठी सगळ्या पत्रकारांनी देखील, आता पत्रकार देखील लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, सगळ्यांनी ते या ठिकाणी आवाज उठवला पाहिजे.
पत्रकार आपला आवाज उठवतच असतात.
ठीक आहे, आवाज उठवा, परंतु ते बिनविरोधचं आता ठाण्यामध्ये बिनविरोध झाले, बऱ्याच ठिकाणी बिनविरोध हो, मग हे बिनविरोध का होत आहेत याचं तुम्ही स्टिंग ऑपरेशन का करत नाही?
हा, नाही नाही, अनेक ठिकाणी झालेले आहेत आता.
माझं ते म्हणणं आहे
निवडणूक आयोगासंदर्भात काय सांगाल?
निवडणूक आयोग साहेब काय झालंय आता, मागचं इलेक्शन झालं, अनेक राजसाहेबांनी अनेक असे दाखवले की Navi Mumbai महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या ऍड्रेसवरती 1000 मतदान आहे, मग ते मतदान कुठून आलं? याचं देखील काय निवडणूक आयोगाकडे उत्तरच नाही आहेत.
मतदान यादीमध्ये घोळ आहे असं वाटतं?
गोळ आहे हो, निवडणूक आयोगाकडे उत्तरच नाही या गोष्टीचे, असा विषय आहे.
हे धर्मा.
काय वाटतं Navi Mumbai महानगरपालिकेवरती सत्ता कोणाची येऊ शकते?
Navi Mumbai महानगरपालिकेवरती 100% आता भाजप सेनेची येणार आहे, या काय दुमत नाहीये.
एकंदरीत Navi Mumbai महानगरपालिकेवर सत्ता ही भाजप शिवसेनेचीच येणार अशा पद्धतीची प्रतिक्रिया आहे ती यांनी दिलेली आहे. बघा, तर महानगरपालिकेची निवडणूक आहे, जरा इकडे बघता.
सर बसले, शेट बसला त्यांच्याकडे.
त्यासोबत अजून काही नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. तर काय सांगाल, महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने इकडचं मार्केटचं कसं कसं हे आहे व्यवस्थापन?
व्यवस्थापन ठीक आहे.
हा, एकंदरीत इकडं मार्केटचं <clears throat> स्वच्छता वगैरे काही ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या मिळतात का?
भाजपच्या काळात एकदम व्यवस्थित आहे. भाजपच्या काळात सुखसुविधा एकदम व्यवस्थित आहेत.
महापौर कोणाचा बसेल?
Navi Mumbai महानगरपालिका नाही सांगता येत.
नाही सांगता येत. क्रिटिकल काम आहे जरा यंदा.
हं?
यंदा क्रिटिकल मोशन आहे, अवघड आहे जरा. नक्की कुणाचा बसता येईल सांगता येत नाही.
काय वाटतं, नवी मुंबईला जेवढं पाहिजे तेवढं विकास होतोय का?
विकास होतोय ना, विकास नक्कीच होतोय. भाजप
महागाई, बेरोजगारी वाढते?
नाही, ठीक आहे इथलं तर वातावरण.
एकंदरीतच महागाई, बेरोजगारी वाढते या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की ठीक आहे सर्व वातावरण. आपण अजून काय दादा, महानगरपालिकेची निवडणूक आहे, काय सांगाल?
तर काय सांगू महानगरपालिका निवडणुकीला काय सांगू काय?
काय वाटतं तुमच्या इकडच्या मार्केटमधल्या मुख्य समस्या काय आहेत?
मी आता समस्या सर्व आहेत. संडास बाथरूम समस्या, मार्केटची समस्या, अजून काही समस्या, व्यापाराची समस्या, अशी समस्या आहेत खूप भरपूर.
या मार्केटमध्ये डेली 50,000 लोकांचं अपडाऊन असतं, त्या पद्धतीने इकडे सुखसोयी मिळतात का?
सांगायला कमी, सुखसोय कमी आहे,
हां.
जसं पाहिजे तसे नाही आहे. आता तर सध्याची परिस्थिती आहे, इथून पुढे अजूनही होईल.
विकास होतोय?
विकास आहे बऱ्यापैकी आहे.
काय बेरोजगारी, महागाई वाढते?
महागाई नाही, बेरोजगार नाही, आमची बेरोजगारी आहे व्यापाऱ्यांची.
हां. व्यापाराची बेरोजगारी आहे.
हा, ते बेकार कमिशन नाही ना आता, त्याच्यामुळे.
काय वाटतं Navi Mumbai महानगरपालिकेवर कोणाची सत्ता येईल?
सत्ता ते आता काय सांगू शकत नाही, काय दोन्ही मिक्स आहे, जसं आहे त्या पद्धतीने होईल. फिक्स म्हणजे सत्ता आत्मविश्वासाने सांगू शकत नाही,
म्हणजे तुमच्या अंदाजे कोणाची सत्ता येऊ शकते महानगरपालिकेत?
अंदाज नाही सांगता येत आता,
पण काय वाटतं तुम्हाला आतून की कोणाची सत्ता येऊ शकते?
अंदाज सांगताच येत नाही. आता परिस्थितीच तशी झाली आहे, सगळे पक्ष वेगळ्या वेगळ्या पद्धतीने लढतात, नंतर आपण काय आत्मविश्वासाने सांगणार?
मार्केटची समस्या काय जेवढं आहे तेवढंच कमी, तेवढंच चाललंय. भरपूर समस्या आहे, समस्या आता त्याच्यावर करायला पाहिजे, चाललंय आता. आता मेन संचालक बॉडी नाही ना, संचालक बॉडी.
आता एकंदरीत संचालक बॉडी नाही आहे.
हा,
आता नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येते, काय अपेक्षा असणार आहे?
Navi Mumbai महानगरपालिकेचे आता त्यांचं काय मार्केटच्या ह्याच्यात नाही ना, नगरसेवकांचं काय मार्केटच्या ह्याच्यात काय
पण आपण लोकल आहोत, आपण वोटिंग करणार आहोत, मतदान करणार, मतदार म्हणून काय वाटतं?
मतदार म्हणून आता सगळ्यांनी प्रत्येकाने हे करायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. बरं, खालचा मतदार मतदान करतो, पण वरच्यांनी सगळ्यांनी विचार करायला पाहिजे बाबा आपण विकासाच्या ह्याच्याने हे करायला पाहिजे.
नवी मुंबईत विकास होतो,
नवी मुंबईत विकास चाललाय ना,
काय वाटतं आता नवी मुंबई? हा,
नाईक साहेबांच्या याच्यामध्ये नवी मुंबईत पहिला पण भरपूर विकास झालेला आहे आणि आता शिंदे साहेब आहेत तर त्याच्यावर चाललंय आता बघू.
स्वच्छतेच्या बाबतीत आपल्या महानगरपालिकेला Navi Mumbai महानगरपालिका प्रत्येक वेळा अवॉर्ड आहे तो मिळत असतो, पण त्या पद्धतीने मार्केटमध्ये स्वच्छता आहे ती दिसते का?
नाही नाही, स्वच्छतेच्या बाबतीत चांगले आहे. हा, मार्केटमध्ये पण आहे स्वच्छता आहे.
आहे.
थोडं काय प्रश्न आहेत, आता सगळे प्रश्न काय असे हे होत नाहीत, प्रश्न राहतातच, पण ते पण आता लागतील मार्गी.
पण आता Navi Mumbai महानगरपालिकेचे महापौर कोणाला बसू शकतो, काय अंदाज आहे?
ना आता तसं नाही सांगू शकत, आता ते 15 तारीखला कळेल कोणाचा महापौर
15 तारखेला निवडणूक आणि 16 तारखेला निकाल आहे.
निकाल, 16 तारीखलाच कळेल आता कोण महापौर होईल.
अंदाज सांगता येऊ शकत नाही, अंदाज बांधता येऊ शकत नाही.
नाही, अंदाज बांधताच येऊ शकत नाही. वरच्या लेवलचं काय राजकारण ते अंदाज बांधता येईल.
एकंदरीत वरच्या लेवलचं जे राजकारण आहे त्या राजकारणामुळे आपल्याला जे अंदाज आहे तो बांधता येऊ शकत नाही, अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण अजून काही लोकांशी संवाद साधणार आहोत. तर काय सांगाल, महानगरपालिकेची निवडणूक आहे, Navi Mumbai महानगरपालिकेची निवडणूक आहे.
आम्ही आता नवीन आहे इथे, त्यामुळं काय सांग नाही, नवीन काय सांगू शकत नाही काय.
पण नवीन आहे, पण काहीतरी अपेक्षा असेल ना? पण अपेक्षा काहीतरी असेल ना?
मला इथे येऊन झाले 2-3 महिने, त्यामुळं काही सांगू शकत नाही.
हा, कसं वाटतं म्हणजे या मार्केटमध्ये आल्यानंतर जो विकास आहे तो पाहायला मिळतो?
हो, विकास तर आता दिसतोय आपल्या समोर, चालूच आहे विकास.
काय वाटतं Navi Mumbai महानगरपालिकेवर कोणाचा महापौर बसेल?
महापौरच मला माहित नाही कोण आहे.
महापौर म्हणजे काय हेच माहित नाही.
ते माहिती आहे, पण उमेदवार कोण आहे?
पण कोणाचा उमेदवार म्हणजे आपल्याला पक्ष सांगायचे, कोणत्या पक्षाचा बसेल?
मला तर असं वाटतं राष्ट्रवादीचा बसावं, राष्ट्रवादी.
आपण पाहतोय की असंख्य लोकांनी या याच्यावरती प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर काय वाटतं, Navi Mumbai महानगरपालिकेची निवडणूक आहे, इकडच्या मार्केटच्या मुख्य समस्या काय?
आता कसं आहे, निवडणुकीच्या भानगडीत पहिली गोष्ट आम्ही नसतो आणि मार्केटच्या समस्या काय सध्या आहे नाहीत, कारण मार्केट सुरळीत चालू आहे सध्या, सुरळीत चालू आहे, सुरळीत. मार्केटमध्ये काय सध्या काय एवढं हे नाही आहे, ते मार्केट सुरळीत चालू आहे.
Navi Mumbai महानगरपालिकेवरती कोणाचा महापौर बसेल?
आता इलेक्शनचं आपल्याला काय माहिती आहे, तुम्हाला काय म्हणलं मी, आम्हाला इथे जेवायला टाइम नसतोय, झोपायला बी टाइम नसतोय, एवढी परिस्थिती आमची बिकट आहे. त्यामुळे आम्ही इलेक्शन बद्दल काय लक्ष देत नाही. इलेक्शन कधी आलं कधी गेलं हे बी आम्हाला मार्केटवाल्यांना माहिती.
मार्केटमध्ये स्वच्छता असते का?
स्वच्छता असते ना. आता कसं आहे,
12 वाजता रात्री आलेलो, अजून 12-1 वाजता घरी जाणार, त्यामुळे ते काय डोक्यात नसतं
हा
म्हणजे कंटिन्यू 12-12 तास आपण कामावरती बिझी
इलेक्शन. हो,
12 तास नाही,
असतो.
12, 16, 16 तास, 14 तास.
फार 16-16 तास काम होते आमचे. हा, त्यामुळे इथे
पण एकीकडे म्हटलं तर बेरोजगारी वाढते किंवा महागाई वाढते, त्याकडे तुम्ही कसं बघता?
सगळीच महागाई आहे, सगळीकडेच महागाई आहे.
इलाज नाही. आता कसं आहे, हे बघा, काँग्रेसपेक्षा तर सध्या तुम्हाला हाय क्लिअर सांगतो, BJP मध्ये बरं आहे जरा, काँग्रेसपेक्षा बरं आहे. हा, कारण कसं होतं, काँग्रेसचा प्रत्येक मुद्दा आवाज नव्हता उचलत, BJP मध्ये कसं आहे, प्रत्येक मुद्दा आवाज आहे, आहे ते क्लिअर सांगतो तुम्हाला. हा,
काय वाटतं महागाई होती?
महागाई काय आता होत राहणार.
महागाई सगळीकडेच वाढलेली आहे.
आता सोनं इथं 2 लाख रुपये झाले, आता कोण म्हणते का सोन्याचे?
हो,
हा, महागाई होणार आता, त्याला काय इलाज आहे?
गोरगरिबाचं तर कामच राहिलं नाही.
मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणाचा महापौर येऊ शकतो, अंदाज सांगा फक्त, तुम्हाला काय वाटतं?
अंदाज BJPचाच बसेल.
BJP.
कारण ते कामं तशी केलेली BJP वाल्यांनी. तुम्ही किती काय म्हणा, पण BJP वाले आहेत ना थोडे पुढे आहेत, म्हणजे असे मुद्दे उचलायला बाकीच्यापेक्षा. बाकी मग इथून मागं कसं होतं, फक्त इलेक्शन पुरतं लक्ष दिलं जायचं आणि मग इलेक्शन झालं का तू कोण मी कोण, कोण कोणाला ओळखीत नव्हतं. पण सध्या कसं आहे, चांगलं जरा दिसते रिझल्ट, त्यामुळे कसं सध्या वाटतं का BJP जोर करू शकते. हा, बाकी दुसऱ्या पक्षाचं एवढं काय वाटत नाही.
एकंदरीतच जे कामं आहेत ती विकास कामं BJP मध्ये दिसत आहेत, अशा पद्धतीची प्रतिक्रिया आहे ती नागरिकांकडून मिळत आहे. मार्केट या ठिकाणी आपण आल्यानंतर नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. त्यांची जी प्रतिक्रिया आहेत, मुंबई महानगरपालिकेतील महापौर कोणाचा बसेल या संदर्भातही त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. कॅमेरामॅन आशुतोष पाटील सह कृष्णा कोलापटे, Max Maharashtra, Navi Mumbai.